अरे देवा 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 देवा, काय रे माझ्या घराची तराई? घराची दोन दारा उघडी असत, पुढला दार उघडा असा आणि पाटला दार उघडा असा. ज्याच्या घराची दोन दारा उघडी त्याचा सगळा उघडा बघा लागली असा. गाठमूठ कंटाळली आहे माझी. नको असं घरात जीव झालो. मी एक मनान घरात दिवस काढतोय, दुसरा तिसरा असता तर तरी मायला गेला असता. पण मी मायला जाऊचंय नाही की ते हात धरून येऊ नाही, लगीन करून घरात दिलंय तसा मायला जाणार नाही. पण या बापया कळायला नको. घाट मुठ कंटाळली आहे, नको असं घरात जीव झाला. रोज दारू खाऊन तुमच्या गोल मारा घरात दिवस काढी. देवा शपथ कंटाळलंय. अहो तेव्हा मोठा मोठा सांगले नाही, वासू वैद्याचा असा मोठा, वासू वैद्याचा तसा मोठा. लगीन करून घरात दिलंय आणि बघताय त्या वासू वैद्याचा कायच मोठा नाही. कसला संसार करतो, कसला काय? मोठा मोठा सांगले नाही, असा घरात असा घरात. यांचा दोन पाक्याचा घर, पुढल्या पाक्या खय खय वासून करंट लावल्या ना, पाटल्या पाक्या वासूचा गळगळता, त्या वासूकच माहिती नाही. काय करतात माका सांगा. अहो रोज दारू खाऊन तुमच्या रोज मारपीट, रोज घरात किलेस, कसं म्हणून दिवस काढतलं? बाहेर राब राब रावा काय लोकांची भांडी कुणी करतले तेव्हा काहीतरी माझी चूल पेटतली. देवा शपथ कंटाळलंय नको. आता सांगताच कोणाक रडतोय नुसता पुढे राहील नावाने. देवा शपथ तर ह्यो माझ्या पायात मी पुढे मारून घेतलं. रोज किलेस कित्या करतो? लगीन झाला बरेच वर्ष झाली तरी यांच्या घरात पाळणा हलणार नाही म्हणून माझ्यावर राग काढतात. येऊन रोज माका मारपीट करतले, रोज दारू घालून तुमच्यान घालतले. आता ह्यांच्या घरात पाळणा हलणार नाही का मी काय करू? या बापिया कळाक नको. ह्यो सकाळ संध्याकाळ रोज दारू खाऊन आपणच हलत असतात, याचा पाळणा कसा हलतला माका सांगा. आणि म्हणून माझ्यावर राग काढतात. ह्यो माझ्या पायात मी पुढे मारून घेतलं. तुम्ही म्हणशात कसो? अहो लग्नाच्या आधी बरं दोन तीन स्वर्गती इल्ले नाही असं नाही, पण मी माझ्या हाताने मोडून घातलंय. तुम्ही म्हणशात किती आहे? म्हटलं पहिली मोडलंय, ह्याच्यापेक्षा म्हटलं दुसरं कोणतरी बरोबर येता का बघूया. दुसरी मोडलंय, ह्याच्यापेक्षा म्हटलं तिसरं कोण बरोबर येता का बघूया. असा म्हणता म्हणतो क्षणी या वासू वैद्याच्या गळ्यात येऊन पडलंय बघा. माझ्या भावाशिवाय आणखी या गावात वासू कोण नाही, एकच वासू माझो भाऊ. देवा शपथ. म्हणजे वासू त्यांचं नाव, औषध म्हणून द्यायचं काम त्यांचा. वासू वैद म्हणा नेमका वळखतो देवा शपथ. गझल सांगतोय, पहिली आली स्वर्ग दिली, मी माझ्या हाताने मोडून घातलंय. बरोबर तो कुमियासारखं जायचे थंय. होय खोटा नाही सांगणार. आई म्हणा लागली, वासंती गो, उद्या तुका पहिली आली स्वर्ग देता, उद्या तुका पाहुणे बघू घेऊचे असत, उद्या आम्ही पाहुण्यांची उठावत बरी करूया. मी म्हटलं आई काय करूया? तर आई म्हणाक लागली, वासंती उद्या पाहुण्यांका आम्ही जोग घातल्याशिवाय पाठवूया नको. होय ठरला.
वासंती बघूक येतो म्हणतो क्षणी का शेजारा पाजारांका काय सांग नको. हय पुतू पुतू, हय पुतू पुतू. बावडेर पाणी एकटे झाली, ह्यांच्यो गजाली सुरू झाल्यो. वासंतीक बघूक येतात, वासंतीक बघूक येतात. वय वरसून तात्याका सांगता, गो उद्या वासंतीक बघूक येतात. आवाड बरं झाला. आणि दिवस ठरलो पाहुणे येवचो. आमचा यातला सगळा घर होता. आमची काय तशी परिस्थिती नाही होती, तरी सुद्धा आयन सध्याचा माद्याक, माद्याचा सध्या केल्यान आणि एका वक्तापुरता घरात आणल्यान की त्या पाहुण्यांची उठाबस बरी होऊ गई. आणि झाला दिवस ठरलो, उद्या पाहुणे येवचे. आता माका सांगा, उद्या पाहुणे येवचे असले, खयच्या बायलमाणसाक हो उद्या बघूक येवचो असलो तर बायलमाणसाक खयच्या झोप लागा? हा? मग माका कशी लागतली? मी आपला रातभर तळमळतोय, कधी उजाडता आता बघूसाठी. या कुशीवरसून त्या कुशीर, त्या कुशीवरसून या कुशीर, सगळे हतरून आपली रातभर एकटे केलंय. आणि दिवस उजाडलो, उजाडलो आणि पाहुणे येऊन खळ्यात बसले. होय, मी आपला माझ्या होरेसून बघतोय, कसलो सो माका बघूक इलो तो. बरो होतो कुमियासारखो दैचे थंय टोपी बिपी घालून अगदी रुबाबात येऊन बसलेलो. कधी एकदा वासंतीची करवली खळ्यात येतात ती बघूसाठी. आणि झाला दुपारची वेळ, आईन आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांका सांगलेल्यान, पाहुण्या सोयऱ्यांका सांगलेल्यान, घरात ही नुसती गर्दी, ह्या त्याच्या रापाटा, त्या त्याच्या रापाटा, कोणाचो कोणाक मेळ नाही, देवा शपथ. तर आणि दुपारची वेळ झाली, पाहुण्यांच्या पंक्ती वाढल्यानी आणि कोणीतरी म्हटलं, "हो पाहुण्यानो, चला चला जेवक चला, जेवक चला" म्हणतो क्षणी माका जो बघूक इलो त्याची इतकी धांदल झाली, हात दुख म्हणान पटकन उठलो, इसारते कोणी टोपी काढली आणि खुटियेक लायले. सगळा सुळसुळीत, देवा शपथ बघले. थंयच मोडून घातलंय. आई म्हणाली, "गो उठला काय तुझ्यावर पहिले स्वर्गात मोडतं अशी?" आई भोवरेसूनच दाखवलं, मी या खळ्यात जावचंय नाही. कित्याक? हैता बघायचा खळ्यात. तुझो माका बाप गडी बघूक इलो, त्याचा लग्नाच्या आधी तर इतक्या सुळसुळीत, उद्या लगीन केल्यावर सगळ्यात जर गुळगुळीत झाला तर तेल घालीत बसा. जमाचा नाही म्हटला. तरी माका सगळी शेजाऱ्या पाजारा सांगतो, वासंती मेल्या पहिल्या स्वर्गात मोडतं कित्याक? सुळसुळीत असला म्हणून काय झाला? उद्या लगीन केलंस नाही, पोरगी टारगी झाली तर तुकाच बरा पडतला. मी म्हटलं, कसा काय? पोरग्या टारग्यांका बाहेर खेळाक जाऊ नको, घरातच घसरगुंडी करीत खेळतली. मोडून घातले. माका म्हटलं जमाचा नाही. आणि या वासुबाई त्याच्यावरून गळ्यात पडले बघा. थंयसून रडतोय, एक दिवस कसलो तर सुखाचो नाही. आज सुधारतील, उद्या सुधारतील, शिरा पडली काय सुधारतले? ह्यांचो पायच लागणार नाही जमिनीक सकाळ संध्याकाळ. पण तरी सुद्धा दया येता हो कधी कधी. गो असा तो कुकू लावलाय त्याच्या नावान. उशीर झालो का हजार विचार मनात येतात, खंय रवले कोणाक ठाव. आणि म्हणून बायको म्हणून वाट बघूची लागता, त्यांचो आधार माका, माझो आधार त्यांका. अजून येऊक नाहीत म्हणून जीव बडबडता नुसता. अजून कसो येना घो माझो घरात, अजून कसो येना घो माझो घरात. वाट बघताय मी दारात.
वाट बघताय मी, वाट बघताय मी, वाट बघताय मी उभ्या नमस्कारात. अजून कसो येईना भाऊ माझो घरात, अजून कसो येईना भाऊ माझो घरात. काय करू मी माझ्या या मनात, काय करू मी, काय करू मी, काय करू मी माझ्या या मनात, माझ्या या मनात. अजून कसो येईना भाऊ माझो घरात, अजून कसो येईना. दार लायले टाकली लांबून देतोय.
त्याच क्षणी तू असशील तेथे, त्याच क्षणी तू, त्याच क्षणी तू असशील तेथे, बाळा पाजविले.
अंशुला पेटवतोय अंशुला गावता नाही.
दयेत मी खेळ लोटितो मद्याचे प्याले, दयेत मी खेळ लोटितो मद्याचे प्याले. त्याच क्षणी तू असशील तेथे, त्याच क्षणी तू, त्याच क्षणी तू, त्याच क्षणी तू असशील तेथे, बाळा पाजविले. दयेत मी खेळ लोटितो मद्याचे प्याले, दयेत मी खेळ लोटितो मद्याचे प्याले.
हळू सावकाश सावकाश, धडपडा नको. सावकाश. जागा जागा सोड, जागा सोडू नको. आज जरा चढच झाली काय कळणार नाही. एक जोडीदार गावलो, तो मला लागलो वायस घे वायस घे वायस वायस म्हणता म्हणता शापकन दिल झालो. माझी एक सवय आहे, वता वय मला आपल्या पदरची घ्यायची नाही आणि ज्यांना लोक लोक मग पाठी बघायचा नाही, पडा झाला तरी त्याला तो.
दार बंद. वासल्याचा दार बंद. किती पावटी एका मी सांगलंय. पाटला दार बंद रावला तरी त्याला, पण पुढला दार उघडा ठेव. ऐकायचा नाही. पुढला दार उघडा किती? वाटे बाईला घर. कोणतरी येणार जाणार असतलो, पाणी उदक मागतलो, विचारपूस करतलो. ठेवू नको उघडा. ऐकायचा नाही, लय हट्टी, हा. आणि जवळ असलं हाक मारला तरी ओवाळाचा नाही. किती रे? वासला म्हणता नाही, राग येता. वासंतीच म्हणा काय किती? लाडाची बायल ना? लाडाची. वा! काय करतो? हळू, मटिये घाल काय काय कर. वासंती, माझ्या वासंती, माझ्या वासंती, माझा वासला गेला. आता दार माका नको आहे. कुत्रो येलो की काय? कुत्रो येलो. वासले.
आवाज कसलो येलो? पाटल्याचो फणस पडलो की काय?
पाटल्याचो नाही पडला, घरातलोच पडलो. सगळे होटिये सकट पडलो. होटिये बाहेर इलो. उठा, उठा जरा.
घरातलो फणस.
हो.
गिरगाळलेलो. लयच पिकलो. अरे देवा देवा.
होटिये तडे तडे झाले.
उठा.
सावकाश.
हा, एकच चल. उठा.
उठा. हळू, हळू.
झाला तुका? झाला का तुका?
काय चालला काय तुमचं?
काय चालला? या काय चालला?
कंटाळलंय देवा शपथ. नको असं तुमच्या जीव झालो आता घरात या सगळं.
किती?
घे बघे.
काय झाला?
लग्नाच्या वेळी तुमच्या पुढाऱ्यांनी मोठा मोठा सांगले असा मोठा, आता असा मोठा. लगीन करून इलाच्या बघताय तुमचा कायच मोठा नाही. कसला संसार करतलस?
लगीन जमला तेव्हा योग होता, भाऊ होता.
काय?
वासुता नाना काय मोठा आता. घर, घर.
घरातच सांगते, आणखी कसं सांगतलं? घर बघा तुमचा घर. पुढल्या बाक्यात काही काही करायला लावला. पाटला बाक्यात तुमचा घर गळता, आता तुमकाच माहिती नाही.
वो पुढल्या पाक्यात बरा वाया.
सगळं शिरा मारलं.
काय म्हटलं? येणार जाणार पुढलाच बघता.
इतकी घेऊ का होई?
तुका माहिती.
काय लग्न नाही जमली तुमच्या. शिरा मारल्या नाही, दाढी ना, संसाराची वाट लावल्या ना. रडतोय नुसता.
रडा नको, रडा नको, काही रडा नको. अजिबात रडायचं नाही, मी नाही.
का?
हे बघ, माझ्या दाढीचा बद्दल बोलायचं नाही.
किती बोलायचं नाही?
समजलं?
सकाळ संध्याकाळ ढोशीत असतात.
दारू मी किती घेतो एका कारण आहे.
काय कारण आहे?
हे बघ, तुझा माझा लगीन झाला.
हा?
आमच्याबरोबर बऱ्याच जणांची लग्न झाली.
हा?
त्यांच्या घरात वर्षाला आधी पाळणा आला.
हा?
तुझा माझं लगीन झाला आहे. इतकी वर्ष झाली, आमच्या घरात काय काय नाही.
कसा हलताला तुमच्या घरात?
समजलं?
सकाळ संध्याकाळ तुम्ही तिथे हलत असला तर पाळणा कसा हलताला माका सांगा. कळणार नाही तुमका. रडता नुसता.
किती? रडा नको. तुझ्या सारख्या
घुसमटा झाला या घरात, देवा शपथ.
घुसमाटलं? किती घुसमाटलं? हे बघ, रडले.
आज मी ठरवून ठेवलंय.
काय?
तुमची खोड चिरयतलंय.
कसली?
चूल सुद्धा पेटवूक नाही असं आणि तुमचं अन्न सुद्धा घालूक नाही.
अगो, आपल्या भरल्या घरात होय शिजत नाही.
हा?
काय म्हणायचं का बाई तुका? माझ्या काहीतरी शिजवणी घाल.
काय एक नाही गावाचा, टकली कशी दाबूची लागते. रोज रोज घरात
माका जेव्हा वया म्हणजे वया.
काय गावाचा नाही, टकली दाबायचं.
वया म्हणजे वया.
बघा,
वया म्हणजे वया. नाही तर माका
माका घरात पिलेस करूचा नाही, सांगायचं काय?
माका वया म्हणजे वया. कोणा सांगतो?
कोणा?
मला सांगतो? जेवण नाही म्हणून माका सांगतो, केलं नाही म्हणून. वाटलं काय?
ओ भाऊजीनू, पण आता बघा कसे तुमचा करतात त्या घरात.
ओय, भाव कशी आता? माझं शिल्लक ठेवत.
कोणा?
तुका मारतोय.
बघा, मारू नको
तुका मारतोय वाटलं.
मारू नको, मारू नको.
वाटलं काय तुका? काय वाटलं? वाटलं काय? काय वाटलं तुका?
मारू नको माका.
मारू नको.
मारू नके.
मारू नको माका. मारू नको, मी तुमच्या पाया पडते. मारू नको, मारू नको, मारू नको सांगतोय. मारू नको, मारू नको म्हणून सांगतोय.
वाचल्या मेलं वाचले माका पटाक दी वाचल्या परत नाही तर मारून टाकतो तुका.
हा. कोणा? हो? अहो, एका हाताने धरलंय जपतू, एक हात माझा कमरेला हा अजून आणि माका मारताला.
हे वाचले आता उठल्यात बघ
शेजाऱ्या पाजाऱ्या तुमची बाजू घेऊन बोलतात, मासंतीच घरात किलेस करता.
वाचल्या बाहेर येता, वाचल्या बाहेर येता पोटातला ऊन, वाचल्या पोटातला बाहेर येता ऊन केले केले ऊन.
तुमचा दिसणार नाही शेजाऱ्या पाजाऱ्यांका. आज दाखवून देताले शेजाऱ्या पाजाऱ्यांका. थांबा, दाखवते शेजाऱ्या पाजाऱ्या माका नाव ठेवतात ना, त्यांका दाखवायचे आता.
काय
हं.
वाजल्या उठ
मारू नको माका. ओ भाऊजी, बघा माका मारत.
गेलो.
उठा,
वाचल्या मेलं, वाचल्या मेलं,
उठा, उठा,
वाचल्या माझं मेलं.
ओ उठा, थांबा.
माका सोड, माका सोड.
थांबा.
एका मी सुद्धा ठेवला नाही मार.
ओ ओ ओ, काय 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 चाललं काय होत आहे? मी तर बाहेर म्हणते नवरा बायकोला मारतोय, पण प्रत्यक्ष येऊन पाहते तर काय, बायको नवऱ्याच्या पोटावर बसून मारते.
बरोबर. काय? होय.
काय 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 चाललं काय होतं?
बाहेर लोक काय म्हणतात?
नवरा बायकोला मारतोय, पण प्रत्यक्ष पाहिलं तर वेगळाच.
हा, बरोबर. काय
तुम्ही त्यांच्या पोटावर बसून मारत होता.
दिसता तसा नसता,
म्हणजे तुम्ही त्यांना मारत कशाला होता?
तर सगळं उलट असत.
सगळा उलटा असता. दिसता तसा नसता, बघू गेला काय उलटा असता.
हो, पण तुम्ही त्यांना मारत होता. हो, ते कसेही जरी असले तरी तुमची सौभाग्य देवता आहेत.
होय गे माझ्या माहिती का, ही देवता कशी हलता बघा.
सांग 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 सांग. आता तीर्थ घेऊ सांग, तीर्थ काय
आपला नवरा कसाही जरी असला तरी त्याला देव समजून त्याची पूजा करायला हवी.
होय, आता पूजाच करीत होत, फक्त आरती शिल्लक होती. मी म्हटलं तुया इलस तर आरती करूया.
ही अशी पूजा करत होता.
आमच्या कशी पूजा करतो भावाची,
अहो, तुम्ही त्यांना समजून नको का सांगायला?
ते ऐकायला नको का?
तुका परसाद होय, परसाद होय, परसाद.
तुका मस्करी वाटता. ये एक दिवस येऊन काढ, मग समजताला सांगान मग त्यांका.
म्हणजे अहो, पण तुम्ही त्यांना समजून घ्यायला हवं. तुम्ही समजून कशाला सांगत नाही?
रोज तुमच्यानं घालतात, काय समजून घेतालास?
म्हणजे ते तुमचं ऐकत नाही, म्हणजे खरा दोष तुमच्यात आहे.
नाही, माझ्या दोष येऊन माका
तो माहिती दादा काय ग?
काय हो, त्या एवढ्या तुम्हाला समजून सांगतात,
हाय,
मग तुम्ही त्यांचं ऐकत का नाही?
आम्ही नाही, आम्ही नाही म्हणजे नाही, म्हणजे काय कॉफी काय
म्हणजे अहो तुम्ही त्यांचं ऐकायला हवं. या तुमच्या मदिरेमुळे तुमच्या घरात भांडणं निर्माण होत आहेत, हा विचार का करत नाही?
मी कित्याक घेता ह्या तुका माहिती आहे?
का?
म्हाका पोटाक जाय.
हा केवळ नशिबाचा भाग आहे, मग तिला का दोष देता?
तुझा तर दोष हा.
अहो तुम्ही त्यांना समजून घ्यायला हवं, किंवा त्यामुळे तुमच्या घरात भांडणं निर्माण होणार नाही.
बस ह्याच्या घ्यायला दिलं मी समजा घेवतोय नाही.
म्हणजे तुम्ही त्यांचं ऐकणार नाही, म्हणजे खरा दोष तुमचाच आहे.
नाही
हो,
माझ्या तो काय म्हणतो काय बघता
वा वा.
नाही, दोष तुमचाच नाहीये, दोष तुमचा देखील नाहीये.
हा बरोबर. मग
खरा दोष आहे तो या वास्तूत आहे.
माझ्या घरमध्ये येतो आहे.
हो हो, खरं सांगते.
काय सांगत तरी हंका सांगतोय खंयतरी चौकशी करावं चौकशी करा, मग तो जाऊन सांगता. बापाशी माळ घातल्या नाही का हिच्या?
तुका माहिती आहे, तुका माहिती आहे लग्नाच्या आधी तुझ्या माझ्या लग्नाच्या आधी बाबू माझं गेलो पिठाक मिळून झालो समजलं?
मग सांगा
तुका माहिती आहे
मी सांगते ते खरंय,
काय?
मी तरी म्हणला
या वास्तूत दोष आहे.
हा काय?
तेव्हा एक काम करा, ही झोपडी उचला आणि दुसरीकडे नेऊन बांधा.
हा होय होय बराबर सांगलंस.
बाया
आम्ही तिघा जण असो, आता या कोणतरी बघूया आणि धरूक याला उचलून त्याला ठेवूया.
हो हा.
काय कपाळ नसायचं?
अहो मी सांगते ते खरंय, या वास्तूत दोष आहे.
काय
एवढंच नाही तर या वास्तूत राहणाऱ्या माणसांच्या जीवनाला देखील धोका आहे.
काय काय सांगता हो?
तुला माहिती आहे कितक्या पिढ्या यांच्या गेल्या सांगतो विचार.
या माझ्या घरात किती पिढ्या गेलो, पंजो गेलो, आजो गेलो, बापूस गेलो, सगळे गेले.
मग आजो पण गेलो ह्याच मठीत, ह्यांचो बापूस पण गेलो ह्याच मठीत, ह्यांचो पंजो पण गेलो ह्याच मठीत, आता हे पण थोड्या दिवसात जातले ह्याच मठीत.
हा,
आणि ह्या पाटा घेऊन ऐक, हडे हडे ह्या पाटा घेऊन जन्माचा ह्या लावता नाही, ह्या खडे जाता आता काय काम ह्या घरात काय जाता
मी सांगते ते खरंय, या वास्तूत दोष आहे, या वास्तूत राहणाऱ्या माणसांच्या जीवनाला धोका आहे. एवढंच नाही काय
तू एक काम कर, अजून किती घरा घेऊन रवली?
एकच एकच
हा रोज याकच घर घेत
तुमचा वाद पाहिला आणि मी इथं आले.
ती हळूहळू चल.
या वास्तूत राहणाऱ्या माणसांच्या जीवनाला धोका आहे, मी खरं सांगते.
ती उगाच कपाळ नाचवू नको माझ्या.
आणि खरा धोका कुणाच्या जीवनात असेल, खरा धोका कुणाच्या जीवनात असेल
हा
कोणाच्या
तर खरा धोका आहे, खरा धोका आहे तो तुमच्या.
कोणाचे?
काय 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 चाललं का होते?
काय सांगा तुका?
काय?
तू झोपा उठल्या बरोबर माका वाटलं माझी आई संचालिका काय काय काय.
म्हणजे
ह्याच्या अंगात आई संचालक, माझ्या अंगात बापूस बोलवलो.
ही तुमची आई होती, आई होती.
होय तर. हो.
हो, त्यांका वाटला माझ्यात आहे. त्यांका कंटाळा यांची हाऊस गेली आहे, ते पुन्हा शिरा मारू घेतली.
तुका झोपो ना
मी सांगते ते खरं आहे.
काय
सुनेक झोपो.
माझ्या शब्दावर विश्वास ठेवा.
काय
या वास्तूत दोष आहे, या वास्तूत राहणाऱ्या माणसाच्या जीवनाला धोका आहे. एवढंच नाही तर काही वेळातच, काही क्षणातच तुम्हाला मृत्यू देणार आहे.
कोण ह्या मरतला काय सांगत
कसा मरणार बिया नाही.
म्हणजे
बिया येताना सांगताना तुम्ही मरतल किंवा दुसरा करगी.
माझ्या शब्दावर विश्वास नाही, माझ्या शब्दावर विश्वास नाही.
नाही
मग धोका, धोका,
काय
नाही.
तुमच्या कर्माचे फळ भोगा, फळ भोगा, फळ भोगा.
अडकला सांगा की ना ठोका कर्नाटक कोणा ते याला पार तुला आहे का हा मध्ये? चल बाहेर. दिवाकर बाणे, दिवाकर बाणे यांनी बाबा दिले आणि देवबा त्यांचा बरा कर, आमच्या सगळ्यांचा यांचा बरा कर, माझा बरा कर. चल, काहीतरी कर ना, वाढ गो मागा पोटात आग पडली आहे माझ्या.
काय गावाचा नाही.
काय
सकाळी उजाडताना जेव्हा भाकरी भाजताले तवसर टकली टाका. रातच्या या लोकांना वाट बघतो बघतो.
काय खूप आहे. चिली चिली
तरी गावली ना.
टकली काय करतल?
हे अंथरूण माझं आहे.
कोण बोलता?
मी वासंती.
मग माझा कुठे आहे? माझा इथे आहे. कडे आहे, कडे आहे.
पाटण्याला शोधा.
हा, गावला गावला.
वाचल्या मस्त लागलो. झोपा जाऊ देत नाही. आता उठलंय ना. काय झालं? काय झालं? काय झालं? कोण हो? कोण हो? दात दिसतो. वाटतं, वाटतं. माझं पैसे काही एक गावचा नको, काही एक गावचा नको, काही एक गावचा नाही. अरे वर जातोय. इथला माझा नाही. कसा वाटला? वाजल्या उठ. वाजल्या उठ. वाजल्या उठ. वाजल्या. गेला वाजता माझा बाबा. गेला वाजता. बोलता बोलता गेला. कधी गेला ताव काय कळणार नाही. वाजल्या वाजल्या उठून ते वाजल्या उठ उठ वाजल्या. कसा उठला? गेला, कायमचा गेला, सोडून गेला मागा वाचला माझा. माझ्या भरल्या संसारात उठार गेला. मोडलो माझा संसार. वाचले किती भांडलं, किती तडलं, तरी तुका माझ्याशिवाय आणि माका तुझ्याशिवाय कोण नाही. वाचले आता मागा कोण आहे? एकटं पडलंय वाचले, एकटं पडलंय.
आता मी तरी कसो जागा? कोणाला भांडा वाचल्या. हा, इला इला माझ्या लक्षात इला. वाचला माझा किती गेला, इला माझ्या लक्षात. राजाचा चेडू जसा बोलला तसा घडला. राजाच्या लेकीची बत्तीशी वाजली. वाचा बरे नाही, दात कसाळ वाजली आणि म्हणून माझा वाचला माका सोडून गेला. नाही तर वाचल्या माझ्या काय झाला नसता. वाचला माझ्या भरला संसाराचा उतार आला नसता. हे का जबाबदार कोण? फक्त राजाची लेक. ठीक आहे, वाचू म्हणतात माका नाही सोडतोय मी तुमका. दरबारात येत नाही, ठरलेला सगळा राजा करतलाय. माझ्यासारखा मी न्याय मिळवतलोय. तोपर्यंत वाचल्या तुका मी अग्नी देव नाही. जेव्हा माझ्या मनासारख्या घरात तेव्हा तुका अग्नी देतलोय. येताय मी, जाताय मी, राजा पानिया, राजा पानिया, राजा पानिया.